काँग्रेसच्या वर्धापन दिन सोहळ्यास सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन पक्षाचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील मोहिते पाटील यांनी केलं आहे.
पाच राज्याच्या निवडणुकीनंतर एक राज्यात काँग्रेस पक्षानं आपली सत्ता स्थापन केल्यानंतर काँग्रेस पक्षाची इंडिया आघाडीत आपला दबदबा कायम ठेवण्याची तयारी आहे. अशातच आता अठ्ठावीस डिसेंबरला एकशे अडतीस वर्ष पूर्ती होत असून वर्धापन दिनाचं औचित्य साधून अठ्ठावीस डिसेंबर रोजी नागपुरात वर्धापन दिन साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या वर्धापन दिनास सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं अधिकाधिक कार्यकर्ते उपस्थित राहण्यासाठी आवाहन करण्यात आलं आहे. हे आवाहन जिल्हाध्यक्ष धैर्यशील मोहिते पाटील यांनी केलं आहे.
अठ्ठावीस डिसेंबर रोजी काँग्रेस पक्षाचा एकशे अडतीसावा स्थापना दिवस आहे. या निमित्तानं काँग्रेस पक्षाने नागपूर या ठिकाणी महासंमेलन पक्षाचा आयो आयोजित केलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातून ज्या पद्धतीनं भारत जोडो अभियानासाठी ग्रामीण आणि शहरातून अतिशय मोठ्या संख्येनं सोलापूर जिल्ह्यातले लोक हे पदयात्रेसाठी भारत जोडो यात्रे गेले होते, तसंच नियोजन आता ह्या महासंमेलनासाठी सुद्धा आम्ही आयोजित करणार आहोत. आणि जसं भारत जोडोचं नियोजन झालं होतं तसंच नागपूरच्या महासंमेलनाचं नियोजन ग्रामीण भागातून बहुसंख्येनं कार्यकर्ते काँग्रेस पक्षाचे त्या ठिकाणी जाणार आहेत. तर या महासंमेलनाचं आमंत्रण आपण आणि आपल्या माहिती आपल्या जिल्ह्यातल्या सर्व काँग्रेसप्रेमींना मिळावी.